श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. गेल्या एकोणीस जून रोजी जगभरात सिकलसेल जागरूकता दिवस पाळण्यात आला. सिकलसेल आजार आणि त्याचा जगभरातील व्यक्ती, कुटुंब आणि समुदायांवर होणारा परिणाम याबद्दल जागरूकता निर्माण करणं हा दिवस साजरा करण्यामागील मुख्य उद्देश आहे. MAHARASHTRA सह देशभरात एकोणीस जून ते तीन जुलै या पंधरवड्यात सिकलसेल आजाराविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध उपक्रम आणि अभियान राबवण्यात येत आहेत. सिकलसेल हा आजार नक्की काय आहे, तो कोणाला होऊ शकतो, त्याची लक्षणं कोणती आहेत आणि या आजारावर नियंत्रण मिळवण्यासाठी करायचे उपचार तसंच शासकीय पातळीवर सुरू असलेले प्रयत्न याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, केंद्र सरकार आणि MAHARASHTRA सरकारच्या आदिवासी विकास मंत्रालय आणि आरोग्य विभागाच्या वतीनं देशात एकोणीस जूनपासून राष्ट्रीय सिकलसेल आजार जागरूकता पंधरवडा पाळण्यात येत आहे. सिकलसेल आजाराशी लढा देण्यासाठी बालकं आणि प्रौढांमधील जनुकीय गुणधर्म समजून घेण्याची पहिली पायरी ओळखणं हा सध्या सुरू असलेल्या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. सिकलसेल हा अनुवंशिक आणि जन्मतः होणारा आजार आहे. MAHARASHTRA चा विचार केला तर राज्यातल्या नंदुरबार, गडचिरोली, चंद्रपूर, पालघर, नाशिक आदी जिल्ह्यातील आदिवासी बहुल भागात या आजाराचे रुग्ण सर्वाधिक आढळून येतात. राज्याच्या एकूण एकवीस जिल्ह्यांमध्ये सिकलसेल निर्मूलन अभियान राबवण्यात येत आहे. एकूणच सिकलसेल या आजाराची लक्षणं, हा आजार झाल्यानंतर त्याचे मानवी शरीरावर होणारे परिणाम तसंच त्यावरील उपचार आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना काय कराव्यात याविषयी आकाशवाणीच्या वृत्त विभागाशी बोलताना राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचे संचालक डॉक्टर नितीन अंबाडेकर यांनी अधिक माहिती दिली.
आपल्या शरीरामध्ये जे आपल्याला माहीतच असेल की रेड ब्लड सेल म्हणतो आपण, व्हाईट ब्लड सेल म्हणतो, जे आपल्या रक्तपेशी असतात त्याच्यातल्या या लाल रक्तपेशी किंवा तांबड्या रक्तपेशी यांच्याशी संबंधित असलेला हा आजार आहे. याच्यामध्ये आपल्या नेहमीच्या ज्या आर बी सी असतात किंवा लाल रक्तपेशी ज्या असतात त्या या गोल स्वरूपाच्या असतात, लवचिक असतात. त्यामुळे जेव्हा त्या रक्तवाहिन्यातून रक्तपेशीतून त्यांची वाहतूक होते किंवा रक्त आपलं फिरत राहतं त्यावेळेस ते सहजपणे पूर्ण शरीरामध्ये फिरतात, कुठे त्या रक्तवाहिन्यामध्ये अडथळा येत नाही, कारण रक्तवाहिन्याचा साईज हा कमी जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे त्या कमी असतील तिथूनसुद्धा आणि साईज आपला जसं आपण रोड म्हणतो की रोडला एक कर असतो, मग आपल्याला टर्न करताना छोटी गाडी असेल तर त्रास होत नाही, मोठी गाडी असेल तर त्रास होतो. तसंच या रक्तपेशींचं सुद्धा आहे. ज्या लाल रक्तपेशी ज्या नॉर्मल असतात त्या गोल असतात, लवचिक असतात, त्यामुळे ते कुठूनही सहजपणे जाऊ शकतात आणि आपले रक्तवहनाचं जे प्रकार आहे किंवा रक्त आपलं जे शरीरात फिरत राहतं ते नॉर्मलप्रमाणे होतं. त्याचप्रमाणे आपल्याला या रक्तपेशीपासून मुख्यतः जे ऑक्सिजन आहे हे आपल्या प्रत्येक शरीराच्या सेलला किंवा प्रत्येक शरीराचे जे काही अवयव आहे त्यांना भेटत असतं आणि ते रक्त आपल्याला नियमितपणे जर या गोल रक्तपेशी असेल तर भेटू शकतं. मात्र सिकल सेलमध्ये या रक्तपेशी विळ्यासारख्या होतात, म्हणजे त्याच्यावरून त्याचं नाव पडलं आहे की विळ्यासारख्या किंवा सिकल शेप असल्यामुळे त्यांना आपण सिकल सेल म्हणतो. या विळ्यासारख्या रक्तपेशी झाल्यामुळे धोका हा संभवतो की त्याच्यामध्ये ऑक्सिजन जे घेऊन जाण्याची त्यांची कॅपॅसिटी असते ती खूप कमी असते. त्यामुळे एक तर आपल्या शरीरापर्यंत रक्त प्रत्येक भागापर्यंत पोचतं पण त्याच्यासोबत ऑक्सिजन पोचत नाही. आणि दुसरं म्हणजे या रक्तपेशी लवचिक नसतात. या लवचिक नसल्यामुळे कुठल्याही बेंडवर जर आल्या किंवा कुठल्या बारीक आपल्या रक्तवाहिन्यामध्ये त्या गेल्या तर तिथे त्या अडकून पडू शकतात आणि त्याच्यामुळे त्या भागाला होणारा रक्तपुरवठा थांबवू शकतो. आणि जर एखाद्या शरीरातल्या भागाला होणारा रक्तपुरवठा थांबला तर त्याच्यामुळे त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात, जसे की तो अवयव निकामी होऊ शकतो. आपल्याला एखाद्या जॉईंट्समध्ये असेल तर जॉईंटमध्ये खूप दुखणं म्हणून चालू होऊ शकतं, म्हणजे जॉईंट दुखणं, वेदना, आणि त्याचबरोबर काही अवयवांचं काम जर आपलं निकामी झालं तर त्याच्यामुळे इतर जंतू संसर्ग होणं, इतर आजार होणं आणि त्या अवयव बंद पडल्यामुळे जे काही त्रास होतो, जसं किडनी फेल्युअर झाला तर त्याच्यामुळे जे काही किडनीचं फंक्शन आहे ते जर बंद पडलं तर त्याचे दुष्परिणाम हे आपल्या शरीरावर दिसू लागतात. आता जर आपण हा विचार केला तर आपण म्हणू की याचं लक्षणं काय दिसू शकतात किंवा कशा प्रकारचा हा आजार असतो. तर हा आजार माइल्डपासून म्हणजे सौम्य स्वरूपापासून तर अतिगंभीर स्वरूपामध्ये निर्देशनास येऊ शकतो. आणि हा अनुवांशिक म्हणण्यापेक्षा कंजनायटल म्हणजे जन्मजात झालेला आपला आजार असल्यामुळे हा आजार लहानपणापासून असतो. मात्र त्याच्यात दोन प्रकारचे आजार आहेत, म्हणजे आपण त्याला दोन कॅटेगरी म्हणू शकतो, दोन वेगळे प्रकार म्हणू शकतो किंवा त्याच्या तीव्रतेवरून याचे दोन प्रकार ठरतात. एक तर तुमच्या आतमध्ये जे काही हिमोग्लोबिन आहे किंवा सिकल हिमोग्लोबिन ज्याला आपण म्हणतो किंवा आपल्या सिकल सेलचे हिमोग्लोबिन जे असतात ते हिमोग्लोबिन जर पूर्ण रक्तपेशीमध्ये चाळीस टक्क्यापेक्षा कमी असेल तर त्याला सौम्य स्वरूपाचा आजार म्हणतो, त्याला आपण कॅरियर म्हणतो, वाहक. कारण हा आजाराचे लक्षणं खूप जास्त दिसत नाही, थोड्या प्रमाणात काही अनिमिया असेल, कधीतरी दुखणं असेल, अशा प्रमाणात ते आजार दिसतात. परंतु त्याला कॅरियर याच्यासाठी म्हणतात की याच्यामुळे हा आजार पुढच्या जनरेशनला, पुढच्या पिढीला जाऊ शकतो, त्याला त्यामुळे त्याला आपण कॅरियर किंवा वाहक म्हणतो. तर दुसरा भाग याचा असा आहे की जो तीव्र स्वरूपाचा आहे की त्याला आपण म्हणतो सिकल सेल डिसीज. त्याच्यामध्ये जे सिकल सेल हिमोग्लोबिन जे असतात किंवा हिमोग्लोबिन ज्याचं जो सिकल सेल आजाराने ग्रसित आहे असे हिमोग्लोबिन हे आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये चाळीस टक्केपेक्षा किंवा रक्तपेशीमध्ये चाळीस टक्क्यापेक्षा जास्त असतात. आणि त्याच्यामुळे हा जो आपला मुख्य त्रास आहे सिकलसेलचा तो या अशा प्रकारच्या सिकलसेल चाळीस टक्क्यापेक्षा जास्त जर असेल तर आपल्याला दिसून येतो. म्हणजे तो लहानपणापासूनच दिसून येतो. जसं आपली काय म्हणते वाढ होत नाही, खूप तीव्र स्वरूपाचे सतत सांधेदुखीचे म्हणा किंवा इतर हातपायदुखीचे किंवा इतर आजार जे संसर्गजन्य आजार या गोष्टीसुद्धा त्याला रिपीटेडली निदर्शनास येतात. आणि हे जर लवकर डिटेक्ट केलं गेलं नाही आणि हे असंच आजार चालू ठेवला तर शरीरामधले विविध ऑर्गन जसं लिव्हर असेल, किडनी असेल किंवा इतर जे आपले अवयव आहेत ते निकामी पडून त्यांचं काम जर बंद झालं तर सिरियस म्हणजे मृत्यूपर्यंतचा धोका याच्यामध्ये संभवू शकतो. सो असे हे दोन प्रकारचे पार्ट आपल्या या सिकल सेलमध्ये आहे आणि त्यांचं आपल्याला डायग्नोज करणं, निदान करणं ही आपली एक चांगली मेथड आपल्याकडे सध्या अस्तित्वात आहे. आपण त्याला परफेक्ट निदान ज्याला म्हणतो आपण ते याचं करू शकतो. त्यामुळे याच्यात हा कार्यक्रम आपण राबवतोय की ज्याच्यामध्ये या सगळ्या लोकांचं निदान आपण करणार आहोत आणि निदान केल्यावर ज्यांना सिकलसेल आजार असेल त्यांना त्या अनुषंगाने आपण विविध उपचार याच्यामध्ये करू शकतो. जसं ज्यावेळेस जर खूप जास्त त्रास झाला तर ताबडतोब त्याला जर माहीत असेल तर तो त्या नजीकच्या आरोग्य केंद्रात किंवा रुग्णालयामध्ये जाऊ शकतो आणि तो जर नोन सिकलसेलचा आजारी असेल तर ताबडतोब त्याला मोफत आपण औषधोपचार पण करतो, मोफत ब्लड सुविधा पण त्याला उपलब्ध होते आणि इतर जे जे त्यावेळेस त्याचे साईन सिम्पटम्स असतील किंवा लक्षणं असतील त्या अनुषंगाने त्या रुग्णालयामध्ये त्याचा उपचार आपण करू शकतो.
श्रोते हो, राज्यात सध्या राष्ट्रीय सिकलसेल ॲनिमिया निर्मूलन अभियान अंतर्गत आरोग्य विभागाकडून सुरू असलेल्या उपाययोजना आणि रुग्णांसाठी उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या सुविधांविषयी बोलताना राज्याचे सार्वजनिक आरोग्य विभागाचे संचालक डॉक्टर नितीन अंबाडेकर यांनी सांगितलं.
आदिवासी भागामध्ये हा आजार जास्त प्रमाणात आढळून येतो. त्यामुळे एकवीस जे जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये आदिवासी लोकसंख्येचं प्रमाण जास्त आहे अशा एकवीस जिल्ह्यामध्ये सर्वत्र सगळ्या शंभर टक्के लोकांचं सिकल सेलची चाचणी करण्याचा उद्देश विभागाने ठेवला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्याप्रमाणे आपण ही ॲक्टिव्हिटी कारवाई करतोय. तुम्हाला जर सांगायचं झालं तर मागच्या वर्षी आपण किमान पंचवीस लाखाच्या वर लोकांचं टेस्टिंग याच्यामध्ये केलेलं आहे आणि जे आजारी असतील, वाहक असतील त्यांना योग्य प्रकारचं सूचना किंवा उपचार याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याची चाचणी जी आहे एक सिम्पल आहे, ज्याला आपण सोल्युबिलिटी टेस्ट म्हणतो. ती आपण इमिजिएट कुठल्याही ठिकाणी आमचे आरोग्य कर्मचारी सुद्धा करतात. आणि दुसरी त्याच्यानंतर जर अशा या सोल्युबिलिटी टेस्टमध्ये जर काही संशय आढळून आला तर त्याचं कन्फर्मेटरी डायग्नोस्टिक्स आपण एच पी एल सी नावाच्या टेस्टद्वारे करतो, तीसुद्धा आरोग्य विभागामार्फत मोफत पुरवली जाते. त्याचप्रमाणे जर अशा प्रकारचे काही आजार आढळून आला तर त्याचा फॉलोअप किंवा त्याचा हा आजाराची लक्षणं दिसू नये याच्यासाठी दोन प्रकारची औषधं आपल्याकडे उपलब्ध आहे. एक तर हायड्रोक्झियुरिया आणि फोलिक ॲसिड, जी आपण मोफत आपल्या आरोग्य विभागामार्फत कुठल्याही रुग्णालयात मोफत अशा रुग्णांना उपलब्ध करून दिली जाते. त्याचप्रमाणे गरजेनुसार त्यांच्या जर जे काही टेस्टिंग आहेत, तपासण्या आहेत, इतर टेस्टिंग आहेत, कारण जर सिकलसेल आजार असेल तर त्याला कधीकधी इतर जे अवयव आहेत त्यांचेसुद्धा आजार जळू शकतात आणि त्याचं पण निदान करण्याची पद्धत आणि उपचार हे आपल्या आरोग्य विभागामार्फत सर्व रुग्णालयात मोफत दिले जातात. इतकेच नव्हे तर सिकलसेलच्या रुग्णांना कुठेही राज्यामध्ये इव्हन खाजगी ब्लड बँकेमध्ये सुद्धा मोफत औषधोपचार, मोफत रक्तपुरवठा करण्याची सुविधा शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. मात्र हे रक्तपुरवठा हा प्रत्येक रुग्णाची कंडिशन किंवा त्याला जर रक्त लागत असेल तरच रक्तसंक्रमण केलं जाते. प्रत्येक रुग्णांना रक्तसंक्रमण करण्याची आवश्यकता नसते. त्याचप्रमाणे शासनातर्फे बोरीवलीचं एक आपल्याला MUMBAI म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं सेंटर आहे, त्यामध्ये जर हे अशा प्रकारचे आजार असेल, गरोदर मातेला आजार असेल किंवा दोन्ही प्रकारचे पॅरेंट हे जर वाहक आढळून आले तर गर्भामध्येच त्या मुलाला किंवा मुलीला किंवा बाळाला सिकलसेल आजार आहे का ही तपासणीची सुविधा या सेंटरमध्ये आपल्या शासकीय संस्थेमध्ये मोफत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे संजय गांधी निराधार योजना जी आहे याच्यामध्ये सुद्धा कारण तो नोव्हेंबर अठरापासून हजार रुपये मासिक आधार म्हणून यांना दिले जातात. त्यामुळे सिकलसेलचे जे रुग्ण असतील त्यांना विनंती आहे की त्यांनी याचा लाभ आपल्या स्थानिक कांदोबा प्रशासनाकडे भेटून हा लाभ उपलब्ध करून ते घेऊ शकतात. मात्र याच्यासाठी सगळ्यांनी आपली सिकलसेलची टेस्टिंग करून घेणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जर याच्यामध्ये काही ऑर्गन फेल्युअर झालं किंवा कधीकधी आपल्या हाडांचा याच्यामध्ये प्रॉब्लेम होतो की ते जर हाडाला जर आपल्याला रक्त भेटलं नाही किंवा कुठल्या सिकलसेल क्रायसिसमध्ये एखाद्या हाडाचं किंवा जसं सांध्याचं रक्त जर थांबलं तर त्याचं नेक्रोसिस किंवा ते मृत होण्याचे चान्सेस असतात. असा जर काय झालं तर इवन हिप रिप्लेसमेंटसारख्या सर्जरीसुद्धा आणि ते मग मोफत आपल्याला उपलब्ध करून दिल्या जातात. आता जी आपली महात्मा ज्योतिबा फुले योजना आहे याच्यामध्ये पाच लाखापर्यंतचं कुटुंबाला कवच देण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये ही शस्त्रक्रिया मोफत केली जाते. सो ह्या अशा प्रकारच्या विविध योजना ह्या सिकलसेलच्या उपचारासाठी म्हणा, प्रतिबंधासाठी आणि टेस्टिंगसाठी सर्व लोकांना मोफत उपलब्ध आहे. कारण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असा आहे की आपल्याला कुठलीही डेफिनेटिव्ह किंवा आपण याला क्युअर करू शकू अशी उपचार पद्धती सध्या अस्तित्वात नाही. याच्यावर जे काही संशोधन चालू आहे त्याच्यानुसार पुढे याच्याबद्दल आपल्याला कदाचित ही सुविधा उपलब्ध होईल. मात्र आजच्या घडीला नसल्याने आपलं सगळ्यांचं कर्तव्य हे आहे की आपण आपल्या सगळ्यांची तपासणी सिकल सेलपासून, लहान मुलांपासून तर घरातल्या सर्वांची तपासणी आपण ही करून घेतली पाहिजे. ही तपासणी आपल्या शासकीय आरोग्य केंद्रांमध्ये मोफत उपलब्ध आहे आणि ती जर आपण करून घेतली, मुख्यत्वे करून गरोदर माता आहे त्यांनीसुद्धा शंभर टक्के ही तपासणी खाजगीमध्ये जरी गेले किंवा शासकीयमध्ये जरी गेले तरी करून घेणं आवश्यक आहे, जेणेकरून हा जर आजार असेल तर आपल्याला त्याची काळजी योग्य प्रकारे घेता येईल.
श्रोते हो, जागतिक आरोग्य संघटनेनं जारी केलेल्या आकडेवारीनुसार ज्या देशांमध्ये सिकलसेलचे सर्वाधिक रुग्ण आढळून आले त्यामध्ये भारताचंही नाव आहे. याचं गांभीर्य ओळखून केंद्र सरकारनं राज्य सरकारच्या मदतीनं सिकलसेल ॲनिमियाचं दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत उच्चाटन करण्यासाठी देशात मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत गतवर्षीपासून पुढील तीन वर्षांमध्ये चाळीस वर्षे वयोगटापर्यंतच्या सुमारे सात कोटी आदिवासींच्या रक्ताची तपासणी करण्यात येत आहे. एकट्या MAHARASHTRA राज्यात चालू वर्षी अडतीस लाख नागरिकांच्या रक्ताची तपासणी करण्याचं लक्ष्य आहे. एकूणच सिकलसेल आजाराबद्दल जनजागृती वाढवणं, त्याचं वेळेत निदान करणं आणि त्यावर संशोधन आणि आधुनिक उपचार करणं हे या आजाराच्या उच्चाटनाच्या दिशेनं एक सकारात्मक पाऊल ठरेल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन रश्मी पाटकर.